आम्ही चाललो आहे कयाकिंगला आणि फुल गंमत करणार आहे आम्ही पाणीमध्ये.
हां हां होड्या चालवणार आहे तिकडे पॅरिसमध्ये.
आणि आमचा ट्रेनिंग पण होणार आहे, ती आम्ही डुबू नको.
Je vais me placer parce que peut-être que je vais devoir récupérer.
तुम्ही सेकंड लेन लेवल आता बघा बघा बघा. अच्छा, आमचा प्रदीप मास्टर डुबला. आई ग. होड्यांवर होड्या लावलेल्या आहेत आणि आमचा प्रदीप मास्टर डुबलाय तिथं. आमचे पाटील गुरुजी. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या आमच्या पहिल्या ब्लॉगमध्ये. माझं नाव आहे तन्मय आणि तुम्ही सर्व बघत आहात मीच तो मुंबईकर यूट्यूब चॅनल. आणि आज आपण चाललो आहोत इकडे कायाकिंग करायला पॅरिसमध्ये. तर बघूयात कशी काय जर्नी होते. मी आणि माझा मित्र प्रदीप आम्ही दोघं चाललो आहोत. प्रदीप, तुला काही बोलायचं आहे? आपण जे करायला चाललो आहे कायाकिंग.
आम्ही चाललो आहे कयाकिंगला आणि फुल गंमत करणार आहे आम्ही पाणीमध्ये.
हां हां होड्या चालवणार आहे तिकडे पॅरिसमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे लोकेशनवरती आणि यांची मस्ती सुरू झालेली आहे. दुसऱ्याला यायचा नाही तर तो पळतोय, त्याला marathi येत नाही म्हणून तो पळतोय. अरे घे त्याला.
I am also there आहे ना.
हम्म तो आहे आंध्र प्रदेशचा, त्याला येत नाही marathi म्हणून तो पळतोय. तर बघूया
अण्णा पोडा पोडा अण्णा पोडा.
आता जाऊन तिकडे चौकशी करूयात कसं काय सिच्युएशन आहे कायाकिंगसाठी आणि किती टाईम स्लॉट्स आहेत, काय आहे ते सगळं आम्ही बघणार आहोत आणि काय कपडे लागतील त्यांच्यासाठी बघूया. मोस्ट प्रोबॅबली फक्त शॉर्ट्स आणि टी शर्ट्स आणि तेच असेल, कारण की हे एक पॅरिसच्या गव्हर्मेंटनी इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे ऑलिम्पिक्ससाठी स्पेशली. ऑलिम्पिक्समध्ये सध्या फर्स्ट टाईम कायाकिंग इव्हेंट हा ठेवलेला आहे. त्याच्यामुळे प्रमोशन ॲज अ प्रमोशन या लोकांनी तो इव्हेंट इकडच्या रिव्हरमध्ये, जिकडेच ऑलिम्पिक्सची सेरेमनी झाली त्या रिव्हरमध्ये सर्वांसाठी फ्री ठेवलेला आहे. तर आता बघूया किती स्लॉट्स अवेलेबल आहेत. आज तसं बिझी डे नाही आहे तर त्याच्यामुळे स्लॉट्स असतील अवेलेबल. चला तर बघूया आपण. प्रदीप भेटूया.
भेटू.
दोन वाजताच्या आम्हाला स्लॉट भेटलेला आहे आणि हे ते लोकेशन आहे बघा. इथे सगळे कायाक हे सगळं ठेवलेलं आहे. इथे आम्ही बुकिंग करून टाकली आता दोन वाजताची. आम्ही तिघा आणि अजून सात लोक असणार आहेत आमच्यासोबत. आम्ही दहा जणांचा स्लॉट आहे आणि हे सगळं आहे.
फुल गंमत.
कसं होतं
आणि आमचा ट्रेनिंग पण होणार आहे, ती आम्ही डुबू नको.
हां, तर तो ब्रीफिंग करणार आहे कशी काय तुम्ही कायाक करायचं, कसं स्वतःला वाचवायचं तर डुबायला आलात तर. तर बघूया कसं होतं. आणि हे ते लोकेशन आहे. इकडे सर्व काही फ्रीमध्ये आहे. पॅरिस ऑलिम्पिक्स चालू आहे ना, तर त्याच्यामुळे सर्व फ्रीमध्ये ठेवलेलं आहे. आणि इकडे ऑफिस आहे, बुकिंग ऑफिस, इकडे बुकिंग करायचे. हे आम्ही आज यूज करणार आहोत कायाकिंग करायला.
आणि बराच चांगला स्पॉट आहे. समोर एक छोटा क्लब पण आहे, त्याच्यानंतर छोटे बोट्स आहेत, असे बऱ्याच काही काही गोष्टी आहेत.
Attendez, attendez, attendez. Je vais me placer parce que peut-être que je vais devoir récupérer. <laughs> C'est bon? Allez, top, c'est parti.
Kayaking सुरू झालेली आहे आमची. तर आमच्या मास्टर माइंड गुरुजींनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सेकंड लेन लेवल आता बघा बघा बघा, आमचे गंमत करायला सांगतायत.
चला हो, चला दादा, चला पुढे चला. तुम्ही काय करत आहे? गंमत करा गंमत.
होडी फिरवतोय नुसता आमचा गुरुजी आणि लाटा सोडतोय. बघू शकता तुम्ही, लाटा सोडतोय म्हणजे यांना रिअल कायाकिंगचा महत्त्व कळू दे, कशा असते जंगलांमध्ये अशी तिकडे सगळीकडे. आणि मलाही जरा आता भीती वाटते कारण की माझा मोबाईल जो आहे वॉटरप्रूफ नाही आहे आणि मी काही सेट नाही घेतला इकडे स्पेशल व्लॉगसाठी. एखादा डुबला आहे वाटतं, त्याला वाचवायला. अच्छा, आमचा प्रदीप मास्टर डुबला. आई ग. प्रदीप मास्टर डुबलेले आहेत. अशा प्रकारे होडी त्यांची सरकली आहे, होड्यांवर होड्या लावलेल्या आहेत आणि आमचा प्रदीप मास्टर डुबलाय इथं अक्का.
Ça marche? Alors, pédalo. Là, des... On a des bateaux logements qui passent, d'accord?
आवई
Donc là, ce qu'on va faire, on va repartir sous le pont vert. Et puis, je vais voir, il y a un bateau qui doit passer. D'accord? On va le laisser passer. Et après, une fois que pont vert,
okay, कॉम्प्री कॉम्प्री मास्टर होय.
je vous libère.
तर आमच्या पाटील मास्टरांनी सांगितलं आहे की इकडे एक मोठी होडी जाणार आहे, ती होडी जायपर्यंत, पास होईपर्यंत तुम्ही या आतल्या रांगेतच राहा, आतल्या लेवलमध्येच राहा आणि जशी ती होडी जाईल तशी तुम्ही बाहेर उड्या मारा आणि बाहेरचं जरा वातावरण एन्जॉय करा.
Parfait.
आमचे पाटील गुरुजी, ही बघा, मी ती होडी जी बोलत होतो ही ती होडी आहे, ती होडी जाईल, ही होडी चालली आहे आणि आता आम्हाला बाहेर जायचं आहे. चला तर मित्रांनो, ठोकली, मागे राहिलो आहे सगळ्यांची व्हिडिओ काढायला. तर बघूया कायाकिंग कशी होते. फुल रिस्क घेऊन व्हिडिओ काढतोय भाई लोक. तर <laughs> डुबलो तर गेला, मग अजून पुढे जायचं आहे, बराच बराच रस्ता गाठायचा आहे. आणि हा तुम्हाला दिसत असेल प्रदीप शर्मा पुढे होडी चालवताना. त्याला निळ्या कलरची होडी पाहिजे होती, निळ्या कलरचीच भेटलेली आहे. <laughs> तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची आमची कायाकिंगची ट्रिप संपलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आम्ही इकडे इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलेलो आहे आणि जेवण संपवून आम्ही आता कल्टी घेणार, घरी जाणार. तुम्हाला जर हा ब्लॉग नक्की आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. Thank you.